डिजिटल युगातील अग्रेसर नाव vishwanews Marathi.
Solapur Pune राष्ट्रीय महामार्गावरील टेंभुर्णी जवळील एका हॉटेल मालकाने मॅनेजरच्या चुकीमुळे त्याला नग्न करून मारहाण केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेचा व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल झालाय. हॉटेलमधील मॅनेजरने केलेल्या चुकीमुळे त्याला अक्षरशः नग्न करून लोखंडी पाईपने मारहाण केल्याचा हा व्हिडिओ व्हायरल झाल्याने संताप व्यक्त केला जातोय. टेंभुर्णी येथील हॉटेल 7777 या हॉटेलचा मुजोर मालक लखन माने यांनी ही मारहाण केल्याची माहिती समोर आली. धक्कादायक बाब म्हणजे ही मारहाण हॉटेलच्या सर्व स्टाफ समोर केली आहे. या प्रकरणी अद्याप पोलिसांनी कोणताही गुन्हा दाखल केला नसल्याची माहिती समोर येत असून राजरोसपणे नग्न करून मारहाण करणारा हॉटेल मालक अजूनही मोकाट आहे. या व्हिडिओबाबत स्पष्टीकरण देताना हॉटेलचा मालक लखन माने याने त्याच्या मॅनेजर सोबत एक व्हिडिओ शेअर केलाय. यामध्ये त्याने म्हटलं की दुपारपासून माझा एक व्हिडिओ व्हायरल होतोय, तो वेगळ्या पद्धतीने मांडला गेलाय आणि कुठेतरी माझं आणि हॉटेलचं त्याचबरोबर मॅनेजरचाही नाव बदनाम करण्यात येतंय. त्या मागची सत्यता काय आहे, तो व्हिडिओ काय आहे, तो व्हिडिओ कोणी काढला, का काढला, कसा काढला हे बघूयात.
नमस्कार मित्रांनो, मी लखन दादा माने, हॉटेल 7777चा सर्वेसर्वा. जसं की दुपारपासूनच आपल्या हॉटेलचं किंवा माझा व्हिडिओ किंवा आमच्या मॅनेजरचा व्हिडिओ व्हायरल होतोय, तर ती वेगळ्या पद्धतीने मांडला गेला आणि कुठं तर माझं हॉटेलचं आणि आमच्या मॅनेजरचं नाव खराब करण्यात येते. तर त्याच्या मागची सत्यता काय आहे आणि तो व्हिडिओ काय आणि तो व्हिडिओ कुणी काढला, कसा काढला, तर बघूया. तर स्वतः मॅनेजर सोबत आहेत. मॅनेजर, त्या दिवशी काय घडलं होतं, कशा पाय घडलं होतं, काय तुम्ही जे आहे ते खरं सांगून टाका.
मी आज रोजी 8 महिन्यापासून इथं हॉटेलवरती कामाला आहे आणि मी ज्या दिवशी ड्रिंक केली होती 4-5 महिन्यापूर्वी आणि त्या दिवशी मी नग्न अवस्थेत मला काय सुचत नव्हतं. एक तर मला घरचं टेन्शन होतं, त्याच्यामुळे मी ड्रिंक केली आणि आलो. त्यावेळेस मला दादानी पनिशमेंट दिली होती, पण मी काम इथंच करणार आणि शिवाय मला एक माझा भाऊ, एक माझा फॅमिली मेंबर म्हणून हे माझे आहेत आणि मला एका शब्दावरती लाख 2 लाख असे कधी पाहिजे त्यावेळेस दिलेले आहेत. पण ही जी कोणी व्हायरल व्हिडिओ केलेला आहे तो त्यांनी म्हणजे असं करू नये. एकतरी हॉटेलचं म्हणा किंवा आमच्या मालकाचं दादाचं म्हणा किंवा माझ्या भावाचं म्हणा, ती बदनाम करण्यासाठी करत आहे. पण ह्या गोष्टी काही करू नका आणि तेवढंच मी बोलतो.
तर मित्रांनो, हॉटेल 7777 एक फॅमिली सारखं राहतंय. काही गोष्टी घडल्या असतील पण त्याच्या मागची सत्यता काय आहे ती असल्याशिवाय तुम्ही व्हिडिओ व्हायरल करू नका. आणि महाराष्ट्रात मोठं होणं म्हणजे काय चुकीचं आहे का? आणि खरंच तुम्ही अक्षरशः वाईट वाटते अशी घृण्य तुम्ही कामं करताय. आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून असून किंवा मीडियाच्या माध्यमातून असून जी खरं आहे ती खरं आहे, जी खोटं आहे ती खोटं आहे. जी मी काय कृत्य केलंच नाही, केलंय पण काय केलंय ते समोर तुमच्या पशी. आणि एवढं काय असलं असतं तर एवढं मोठं हॉटेल त्या मॅनेजरच्या हातात दिलं नसतं आणि सर्व मागच्या मोठ्या गोष्टी मी त्यांच्या बघितल्या. एक भावासारखं नातं आमचं आहे, त्याच्यात कुठं गालबोट लागणार नाही. आणि तुम्ही जो व्हिडिओ व्हायरल करताय, कुठं तर नाव माझं बदनाम करण्याचा हेतू आहे तुमचा, हे कुठं तुम्हाला सफल नाही होणार. काय असेल ती गोष्टी सत्य समोरची, काय फक्त जी रियालिटी आहे ती आहे. काय वाटतं तुम्हाला?
म्हणजे इथं कसं आहे, एक तरी
तर आपुलकीचं नातं शेवटपर्यंत आम्ही टिकवणार आहे आणि हॉटेल 7777 एक फॅमिली फॅमिली आणि फॅमिली शेवटपर्यंत आमची राहणार आहे. धन्यवाद.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.